तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत साजरा होणारा नववर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजे मकर संक्रांती. यावर्षी मकर संक्रांत नेहमी कोणत्या तारखेला आहे, तिथी, महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. प्रत्येक महिन्यात सूर्याचे जे राशी परिवर्तन होते त्यास संक्रांत असे म्हणतात. वर्षभरात एकूण 12 संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते. परंतु मकर संक्रांतीला काही खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीत मकर राशीत प्रवेश करतो. यामुळे या सणाला मकर संक्रांती म्हटले जाते. नवीन वर्ष 2024 मध्ये मकर संक्रांती 15 जानेवारी सोमवारी साजरी केली जाईल. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते. आता पाहूया मकर संक्रांती तिथी आणि मुहूर्त. 2024 या वर्षात मकर संक्रांती 15 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. गेल्या 2 वर्षापासून मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारीलाच साजरा केला जातो. मिथिला पंचांगानुसार सकाळी 8:30 तर काशी पंचांगानुसार सकाळी 8:42 सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यामुळे 15 जानेवारीच्या दिवशीच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांती शुभ योग बघूया. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री 11:11 पर्यंत वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योगही तयार होत आहे. सकाळी 7:15 ते 8:07 रवी योग असेल. या योगांमध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असे सांगितले जाते. सूर्य मकर राशीत कधी जाणार हे पाहूया आता. 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा मुहूर्त पहाटे 2:54 वाजता आहे. त्यावेळी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर महिनाभर सूर्यदेव मकर राशीत राहतील. याचा परिणाम सर्व राशींच्या जीवनावर होणार आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ सकाळी 7:15 ते 9 पर्यंत आहे. मकर संक्रांतीला शुभ काळात स्नान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 पर्यंत आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ 10 तास 31 मिनिटाचा असेल. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून काही गोष्टींचे दान करावे. मकर संक्रांतीची पूजा पद्धत. येत्या सोमवारी म्हणजेच 15 जानेवारी रोजी संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा सण साजरा होत आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या प्रवाहात अर्पण करावे. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी सूर्य चालिसाचे पठण करावे. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावा. जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. वरील सर्व